अजिबात खिशी न घेता पीठ शिजवण्याची वेगळी पद्धत वापरून आणि अजिबात उन्हात न वाळवता मी आज बनवतेय चार ते पाच पट फुलणारे तांदळाचे खिशी पापड. अगदी मस्त असे पांढरे शुभ्र खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारे आणि लवकर नरमही न पडणारे हे पापड मी थोडीशी वेगळी पद्धत वापरून बनवतीये. यांवरील शाईन बघा, थेंबभरही तेल न वापरता हे पापड बनवले आहेत. जर तुमच्याकडे प्रेस यंत्र नसेल तर तुम्ही लाटूनही पापड बनवू शकता.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवत आहोत अजिबात खिशी न घेता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तांदळाचे खमंग आणि खुसखुशीत पापड. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे पापड बनवण्याकरिता मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आणि पातेल्याच्या मापामध्ये एक पातेलं भरून तांदळाचं पीठ घेतले, एकदम बारीक स्वरूपाचं दळून आणलेलं आहे. तांदूळ हे व्यवस्थित असे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवायचे आणि नंतर घरातच सुकवून गिरणीतून दळून आणायचे. अशा पद्धतीचे हे मी पीठ बनवलेलं आहे. आता तांदूळ कोणता वापरावा, तर घरामध्ये जो कोणताही रेग्युलरचा रेशनचा तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता किंवा कोणताही जाडा थोडासा पांढरा रंग असलेला तांदूळ वापरू शकता. शक्यतो पापड बनवण्याकरिता नवीन तांदळाचा वापर केला तर जास्त सोयीस्कर ठरतं. आता हे पीठ मी परातीमध्ये काढून घेते.
नवीन तांदळाचा भात हा थोडासा चिकट होतो आणि याच तांदळापासून जर आपण पापड बनवले तर ते अजिबात न फाटता तयार होतात. बघा, हे पीठ मी एकदम बारीक स्वरूपाचं दळून आणलेलं आहे. आता यामध्ये ना घरगुती साहित्य मिक्स करूयात जेणेकरून आपला पापडाचा मसाला तयार होईल. त्याकरिता तीन चमचे पांढरे तीळ, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलाय. पोह्याच्या चमच्याने सपाट दीड चमचा पापड खार घेतलाय. यापेक्षा पापड खार जास्त घ्यायचा नाही, नाहीतर मग आपले पापड लाल रंगाचे तयार होतात. चवीनुसार किंवा साधारणतः दीड ते दोन चमचे सपाट चमचा भरून मीठ घातलंय. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे झालं आपलं पापडाचं प्रीमिक्स. तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात जर पापड बनवायचे असतील तर असं प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा शक्य असेल तेवढ्याच प्रमाणात प्रीमिक्स घ्यायचा आणि लगेच पापड बनवायचे. आता आपण पुढील कृती करूयात. त्याकरिता एका पातेल्यामध्ये साधारणतः दीड पातेलं भरून मी पाणी गरम होण्याकरिता ठेवतीये. ज्या पातेल्याने मी पीठ मोजलं होतं ना त्याच पातेल्याने मी दीड पातेलं भरून पाणी घेतलंय. आता यामध्ये घालूयात सिक्रेट टिप्स, ती म्हणजे एक चमचा खाण्याचा डिंक. हा मी मिक्सरला थोडासा दळून घेतला होता. डिंक घातल्यामुळे पापडांना शाईन फार येते, तेल वापरण्याची अजिबात गरज पडत नाही आणि आपण हा पापड कितीही लांब प्रवासात नेऊ शकतो. डिंक घातल्यामुळे यामध्ये चिकटपणा येतो, ज्यामुळे आपला पापड अजिबात फाटत नाही, तुटत नाही. आता पाण्याला छान अशी खळखळून उकळी आल्यानंतर यातीलच थोडंसं पाणी मी उरलेल्या डिंकामध्ये घातलंय.
डिंक व्यवस्थित भिजेल आणि आपलं डिंकाचं पाणी तयार होईल. आता हे पाणी आपण थोडं थोडं करून घेतलेल्या पापडाच्या प्रीमिक्समध्ये घालूयात आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काही तांदूळ शिजण्याकरिता बघा पाणी आपल्याला जास्त लागतं तर काही तांदळांना पाणी कमी लागतं. तर तुम्ही कोणता तांदूळ वापरताय, त्याला पाणी कितपत लागतंय यानुसारच आपल्याला या ठिकाणी पापडांना देखील पाणी वापरायचं आहे. आता मी या ठिकाणी नवीन तांदूळ वापरला होता, सोबतच तो कुपनचा होता, त्यामुळे मला या ठिकाणी थोडं कमीच प्रमाणात पाणी लागणार आहे. तर त्याच अंदाजाने मी थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालतीये आणि उलथण्याने मिक्स करतीये, कारण आपण या ठिकाणी कडकडीत उकळलेलं पाणी वापरलंय तर हाताला चटका बसू नये याकरिता. तर बघा आपल्याला हे पीठ ना थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचंय, परंतु याचा गोळा देखील बनायला हवा, इतपत थोडंसं घट्टसरही असावं. बघा साधारणतः फक्त पाव पातेलं पाणी माझं उरलंय, सव्वा पातेलं पाणी मला या ठिकाणी लागलंय. आता मी या ठिकाणी एक स्टीमरची चाळण घेतली आहे, त्यावर एक ओलसर करून घेतलेला रुमाल ठेवलाय. आता यामध्ये आपल्याला या पिठाचे छोटे छोटेसे गोळे करून ठेवायचे आहेत आणि यांना छान अशी दणदणीत वाफ देऊन घ्यायची आहे. यामुळे आपलं पीठ आणखी जास्त प्रमाणामध्ये शिजेल, यामुळे आपले पापड अजिबात चिरणार नाही, छान असे तयार होतील. आपली आई आजी खिशी घेऊन पापड बनवायचे, ते पापडही छानच होतात, परंतु खिशी घेताना ना आपल्याला कुणाची तरी मदत लागते पातेलं धरण्याकरिता, ते पीठ घेरण्याकरिता, आणि त्यासोबत पिठामध्ये अजिबात गाठी होऊ न देता आपल्याला हे पीठ बनवायचं असतं. हे आपल्याच्याने शक्य नाहीये, त्यामुळेच मी या ठिकाणी वेगळी पद्धत वापरतीये. या पिठाचे तीन गोळे करून घेतलेत. आता साईडने जो रुमाल एक्स्ट्राचा उरलेला होता तो यावरून अशा पद्धतीने लावून घेतलाय आणि लगेचच ही ताट मी उकळत्या पाण्यामध्ये स्टीम होण्याकरिता ठेवून देणार आहे. त्याकरिता पातेल्यामध्ये साधारणतः दीड ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. आता यावर हे स्टँड ठेवूयात आणि आता फक्त फुल गॅसवर पंधरा मिनिटांकरिता दणदणीत वाफ काढून घेऊयात. यावेळेला स्टीमरमधल्या खालच्या पाण्याकडेही लक्ष असू द्यात. पंधरा मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. तर बघा आपलं हे पीठ अगदी छानरित्या मस्त असं वाफवलं गेलेलं आहे. यावरील रुमाल साईडला करून बघते. बघा आपलं पीठ अगदी छान असं मऊसूत आणि ट्रान्सपरंट झाल्यासारखं दिसतंय. यावर छान अशी शाईन आली आहे, यावरून तर हे लक्षात येतच आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये चाकू खोचून बघू शकता. चाकूला अजिबात पीठ लटकलं नाही, चिकटलं नाही तर समजायचे पापडांचं पीठ आपलं व्यवस्थित असं शिजवून तयार आहे. आता हे पीठ ना गरम गरम आहे तेच आपल्याला मऊ करून घ्यायचंय. त्याकरिता फक्त सुरुवातीला एकच गोळा घेतलाय, बाकीचे दोन उंडे असेच या पातेल्यामध्ये झाकून ठेवते. यामुळे ते सुद्धा असेच सॉफ्ट राहतील किंवा सुकणार नाही. सुरुवातीला बघा आता हा एकच गोळा घेतलाय, तो सुरुवातीला थोडासा फोडून घ्यायचा आणि या कापडावरच ठेवून छान असा मऊसूत करून घ्यायचा. यामुळे ना पापडांना अजिबात चिरा जात नाही.
तुम्हाला जर कापडामध्ये घालून हे व्यवस्थित मळता येत नसेल तर असंच पोळपाटावर घेऊन मळलं तरी देखील चालणार आहे. बघा अगदी छान असं मौसूद आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी मोदकाच्या उकडीपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ आहे, हाताला अजिबात चिकटत नाहीये. लगेच याचे गोळे कट करून घेऊयात, यामुळे ना आपले पापड एकसारख्या साईजचे तयार होतील. आता मगाशी जे मी डिंकाचं पाणी तयार केलं होतं त्यामध्ये चाकू बुडवून घेतला, यामुळे चाकूला अजिबात पीठ चिकटणार नाही, एकसारखे गोळे पटापट कापता येतील. बघा एकसारख्या साईजचे हे गोळे तयार झाले आहेत. लगेच याचे पापड बनवून घेऊयात. तर बघा ही पद्धत वापरल्यामुळे आपलं अजिबात तांदळाचं पीठ वाया जात नाही, हाताला अजिबात मिश्रण चिकटत नाही किंवा मग जास्त काही भांडे न भरता मिश्रण न सुकवता पटापट आपले पापड तयार होतात. सुरुवातीला हे पापड मी पोळपाट लाटण्याने लाटून दाखवणार आहे, त्याकरिता पोळपाटाला आणि लाटण्याला मी डिंकाचंच पाणी लावून घेतलं, यामुळे पापड पोळपाटाला चिकटत नाहीच पण त्याचसोबत ना पापडाला खूप छान अशी चकाकी शाईनही येते. अजिबात तेल न लावताही हे पापड किती सहजतेने लाटले जात आहेत, अजिबात चिकटत नाहीये. आणि जेवढे आपल्याला पातळ किंवा मोठ्या साईजचे पापड बनवायचे आहेत तेवढे आपल्याला बनवता येत आहेत. बघा किती छान असे गोल गरगरीत अजिबात कडा न फाटता न चिरता हे पापड लाटले जात आहेत. रंगही सुरेख आलाय. सेम पद्धतीने मी आणखी एक पापड तुम्हाला प्रेस यंत्रामध्येही बनवून दाखवते. प्रेस यंत्रामध्ये मात्र आपल्याला प्लास्टिकच्या कागदाचा वापर करावा लागतो, त्याकरिता मी दोन कागद चौकोनी आकारात कट करून घेतले, यांना देखील थोडंसं डिंकाचं पाणी लावलंय. आता मघाशी कट करून घेतलेल्या गोळ्यांमधील एक गोळा घेतलाय आणि लगेच याचा पापड बनवतोय. अगदी सहजतेने हे पापड तयार होतात. प्रेस यंत्रामध्ये देखील पटापट बनतात, अगदी छान असे गोल गरगरीत तयार होतात. तयार होणारे हे पापड आपण घरामध्येच फॅनखाली देखील सुकवू शकतो. तर आजची ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची खिचिया पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. ही पद्धत तुम्ही यापूर्वी कधी ट्राय केली आहे का कमेंट्स करून नक्की कळवा. घेतलेल्या साहित्यांमध्ये किंवा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास पापड आरामशीर तयार होतात. थोडीशी मोठी साईज आहे कारण हे पापड मला भाजून खायला देखील फारच आवडतात. आता हे मी एक ते दीड दिवस घरामध्येच छान असे सुकवून घेते. दुसऱ्याच दिवशी हे पापड माझे छान असे वाळले गेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात यांना चिरा गेलेला नाहीये. सोबतच यावरील शाईन बघा जबरदस्त आली आहे, रंगही अगदी परफेक्ट आहे. लगेचच हे पापड तळून बघूयात.
त्यासाठी तेल मी कडकडीत गरम करून घेतले. गॅसची फ्लेम मध्यम ते हाय यांच्या दरम्यानच ठेवायची आहे, कारण एकदम कमी गरम तेलामध्ये हे पापड तळले तर ते व्यवस्थित फुलत नाही. बघा माझा हा पापड किती मस्त असा चार ते पाच पट फुलला गेलाय, पांढरा शुभ्र तयार झालाय. मी या ठिकाणी तुम्हाला घरगुती पातेल्याचं आणि वजनी असं दोनही प्रमाण सांगितलेलं असल्यामुळे तुम्ही देखील यावर्षी बिनधास्त माझ्या पद्धतीने हे पापड नक्की ट्राय करून बघा. कसे झाले कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील नक्की शेअर करा. तुम्ही आजची ही रेसिपी कोणत्या शहरातून किंवा कोणत्या भागातून बघत आहात हे देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा मी फक्त पाच पापड तळलेत आणि पाचच पापडांमध्ये माझं ताट अगदी गच्च भरलेलं आहे. सेम पद्धतीने मी तुम्हाला एक पापड भाजूनही दाखवते. भाजताना गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि पापड चिमट्यामध्ये पकडायचा आणि या पद्धतीने अलटपलट करून भाजायचा. मस्त असे हे पापड भाजून देखील खमंग लागतात, स्मोकी फ्लेवरचे लागतात. त्यामुळे तुम्हाला जर तळलेले पापड आवडत नसेल, तुम्ही डाएट करत असाल तर या पद्धतीने पापड भाजून देखील नक्कीच खाऊ शकता. आपले हे पापड तळून तयार झाले आहे, भाजलेले देखील आहेत. दोन्ही प्रकार मस्तच आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा पापड बघा किती मस्त असा फुललेला आहे, पांढरा शुभ्रही दिसतोय. लगेचच तोडून बघूयात आणि खाऊनही बघूयात.